हे जे सांस्कृतिक मार्क्सवाद जो आहे तो अभिजितने सांगितलं तसं सगळ्याच संस्था मोडीत काढायच्या आणि त्यातल्या सगळ्या संस्था म्हणजे आपण रूढार्थाने अर्थ घेतो की सरकार ही एक संस्था आहे, ज्युडिशियरी एक संस्था आहे, पण सगळ्यात प्राथमिक संस्था कुठली आहे, ज्या संस्थेशी आपण जन्मल्या दिवसापासून संबंधित राहतो, ती संस्था म्हणजे कुटुंब. तर ती संस्था सगळ्यात पहिल्यांदा ह्या लोकांनी अटॅक केली, ठरवून अटॅक केली. म्हणजे त्यांच्या जर स्ट्रॅटजीज तुम्ही अभिजितच्या पुस्तकामध्ये जर वाचलं तर फॅमिली, कुटुंब या संस्थेवरती आघात करायचा आणि त्याच्यासाठी लोकांना इंडिव्हिज्युअलिस्ट बनवायचं, जास्तीत जास्त व्यक्तिवादी बनवायचं आणि त्यांना कुटुंबापासून तोडायचं. कुटुंबापासून तोडलं की माणूस समाजापासून तुटतो, समाजापासून तुटला की तो देशापासून तुटतो. असं ते तुटले पण आहे, ते स्टेप बाय स्टेप होत जातं. आणि त्याचा दुसरा एक अलिखित असा नियम तो म्हणजे एकदा तुम्ही खूप व्यक्तिवादाच्या जेव्हा आहारी जाता तेव्हा तुम्हाला व्यक्ती मग एक एकटं गाठून त्याच्यावरती अटॅक करणं सोपं जातं आणि तुम्ही काय सांगताय ह्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं जातं आणि तुम्ही कोण आहात ह्यावरती अटॅक केला जातो. आणि त्याच्यामुळे तुम्हाला मग मनुवादी, तुम्हाला मग पेट्रियार्कल सुप्रीमसिस्ट, कास्टिस्ट अशी लेबलं पहिली चिटकवली जातात आणि त्या लेबलांवरती अटॅक होतो. आणि बेसिकली हे काय असतं की तुम्ही काय म्हणता ते त्यांना ऐकूनच घ्यायचं नसतं, त्याचा प्रतिवाद करायचाच नसतो. तुम्ही किती तार्किकपणे बोललात तरी they try to attack you personally, discredit your reputation आणि आधी ते करून मग तुम्ही काय म्हणताय काही अर्थ राहत नाही.